भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, वनादी अंजनी सुता, रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता, सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी, दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा, सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता, भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा, प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला, पावना परितोषका, ध्वजांगी उचली बाहो, आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी, देखता काफती भये, ब्रह्मांडे माईला नेनो, आवळे दंत पंगती, नेत्रांगे चालिल्या ज्वाळा, भ्रुकुटी टाकिल्या बळे, उच्छते मुरडिते माथा, किरीटी कुंडले वरी, सुवर्ण कटिका सोटी, घंटा किनकिन नागरे, ठकारे पर्वता ऐसा, नेटका सडपातलू, चपलांग पाहता मोठे, महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे, झेपावे उत्तरेकडे, मंद्रांद्रे सारखा द्रोण, क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुनी नेला, आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे, गतीसी तुलना नसे, अनुपासुनी ब्रह्मांडा, एवढा होतसे जातसे, तयासी तुलना कैची, ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिला डोळा, ग्रासिले सूर्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी, पौत्र पौत्री समग्रही, पावती रूपविद्यादी, स्तोत्रे पाठे करोनिया, भूतप्रेत रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता, आनंदे भीमदर्शने, हे धरा पंधरा श्लोकी, लाभली शोभली वरी, दृढदेही निसंदेही, संख्या चंद्रकळा गुणे, रामरूपी अंतरात्मा, दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम. नमस्कार. आज शनिवार, त्यामुळे मारुती स्तोत्राने Upyogi mahiti चॅनलच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तरी.
आजचा विषय आहे, ज्यांना कमी शेती असते ते उद्योग व्यवसाय करून चांगली प्रगती करतात आणि जास्त शेती असणाऱ्याला देखील मागे टाकतात. उदाहरणार्थ गुऱ्हाळ, आमच्या शेजारीच एकानं गुऱ्हाळ टाकलेला आहे आणि त्यामध्ये त्याचा आर्थिक चांगला फायदा होत आहे. ज्याला जास्त शेती आहे त्याच्यापेक्षा जास्त नफा हे कमी उत्पादन, कमी शेती असणारे आणि उद्योग व्यवसाय करणारे जास्त नफा मिळवत आहेत. हा आपल्या भारत देशाच्या दृष्टिकोनातून आर्थिक उन्नतीच्या आणि सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून फारच मोलाचा सल्ला आहे. ही आहे उद्योगाची पावर. त्यामुळं तुम्ही कोणते उद्योग करत आहात आणि तुम्हाला त्यामधून कसा फायदा मिळत आहे, तुमची कथा ही उपयोगी माहिती चॅनलवर शेअर करा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या नावासह तुमची इच्छा असेल तर ती उद्योगाची व्यथा, कथा आणि कोणत्या व्यथेतून तुम्ही ती उद्योग निर्माण केला तर हे दोन्ही सांगितले जाईल, जर तुमची इच्छा असेल तर. आणि नसेल तर आत्ता उदाहरण दिलं तसं शॉर्टमध्ये तुमचं उदाहरण दिलं जाईल. तरी एकीकडे दोन परिस्थिती आहे. एकीकडे शेती असणाऱ्यांना भरपूर शेती आहे पण उत्पादन खर्चही निघत नाही अशी परिस्थिती आहे, आणि एकीकडं कमी शेती आहे आणि उद्योग व्यवसायातून जास्त नफा मिळवत आहेत. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि तुम्ही कोणता व्यवसाय करत आहात की नोकरी करत आहात आणि तुमची आर्थिक उन्नती कशी आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवावे. हे सगळं फ्री आहे. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून त्यांना त्याचा लाभ होईल आणि उद्योग व्यवसायामध्ये भारताची जनताही उतरेल. व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा लाभ होईल आणि पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती त्यांनाही मिळेल. भेटूयात पुढील एका अशाच इंटरेस्टिंग विषयावर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि.
मस्त खा, मजेत राहा, मस्त खा आणि स्वस्थ राहा, तरी मजेत राहा अशा आशा करूयात आणि व्हिडिओला विराम देऊयात. तरी व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करायला अजिबात विसरू नये, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढील व्हिडिओची माहिती ही लगेचच मिळेल. तोपर्यंत घ्या आपापली काळजी. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढील एका इंटरेस्टिंग विषयावर असेच एकदा. धन्यवाद.